पंडित वसंतराव देशपांडे म्हणजेच हिंदुस्थानी संगीत शैलीतले प्रसिद्ध गायक आणि मराठी संगीत रंगभूमीवरील अभिनेते, त्यांचा 30 जुलै हा स्मृतिदिन. नाट्य संगीत म्हटलं की आवर्जून पंडित वसंतराव देशपांडे आठवतात. त्यांचं कट्यार काळजात घुसली हे नाटक म्हणजे संगीत रसिकांच्या मर्मबंधातली ठेव. असं सांगतात की रात्री 9-10च्या दरम्यान जरी नाटक सुरू झालं तरी अख्खी रात्रभर पंडितजींच्या गायनामुळे हे नाटक चालत राहायचं आणि रसिक न कंटाळता बसून राहायचे. वसंतरावांनी काही चित्रपटामध्ये अभिनयही केला. त्यापैकी भालजी पेंढारकर यांच्या कालिया मर्दन या हिंदी चित्रपटात कृष्णाची भूमिका त्यांनी वयाच्या 8व्या वर्षी केली होती. सचिनचा अष्टविनायक हा चित्रपट सर्वांना आठवत असेलच. पंडित वसंतराव देशपांडे पहिल्यांदा मला दिसले ते या चित्रपटात. काही मराठी चित्रपटांसाठीही पंडितजींनी गायन केलं.